भंडाऱ्यात शिकारीसाठी वाघाचा 2 तास ठिय्या होता. गडेगाव डेपोत वाघाचा ठिय्या पाहायला मिळालाय. भंडारा जिल्ह्यातील गडेगाव डेपोत वनरक्षक लखवाल यांना वाघ दिसला असता याची माहिती त्यांनी वनविभागाला मिळताच भंडारा आणि लाखणी येथील अधिकारी कर्मचारी गडेगाव इथं पोहोचले. मात्र गडेगाव डेपो लागताच कोका अभयारण्य असून कोका जंगलात वाघाची संख्या जास्त असल्यानं शिकारीसाठी इथपर्यंत पोहोचला असावा अशी माहिती वनविभागामार्फत देण्यात आली. तर वाघ 2 तास ठिय्या मांडून बसला असल्यानं वनविभागाला मोठी कसरत करावी लागली. तर फटाके फोडून वाघाला जंगलाकडे पळवून लावण्यात वनविभागाला यश आलंय. त्यामुळे गडेगाव डेपोत हा वाघ 2 तास ठिय्या मांडून होता. भंडाऱ्यात शिकारीसाठी हा वाघ 2 तास ठिय्या मांडून होता. तर फटाके फोडून या वाघाला त्या ठिकाणाहून पळवण्यात आले आणि त्यामुळे हा वाघ तिथून निघून गेल्यानं वनविभागानं मोकळा श्वास घेतलाय.